नमस्कार. मुक्ताने सावनीचा सगळा डाव उधळून लावत सावनीला धक्के मारून घराबाहेर काढलेलं असतं, पण सावनीने बाहेर जाऊन सुद्धा तमाशा केलेला असतो. त्याच रागाच्या भरात सावनी कोमलबद्दल नाही नाही ते बोलते, तेव्हा सागर मात्र रागाच्या भरात बोलून जातो, माझ्या बहिणीचं लग्न मी स्वतः लावेन आणि तेही उद्याच्या उद्या. तेव्हा मात्र मुक्ता सागरकडे बघतच राहते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की कोमल घरात येऊन खूपच रडत असते. सगळेजण तिला समजवत असतात. त्याच वेळेला सागर कोमलला म्हणतो, कोमल तू का रडतेस? मी आहे ना तुझ्यासोबत, तुला कसलीही काळजी करायची गरज नाही. कोमल बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी तुझा हा बाई तुझ्यासोबत कायम आहे. तेव्हा मुक्ता सागरला म्हणते, सागर बघितलं त्या सावनीची किती हिंमत, एवढं सगळं झालं तरी सुद्धा तिचा माज काही जात नाही. खरं सांगायचं तर त्या सावनीला मी घरात घ्यायलाच नको पाहिजे होतं, माझंच चुकलं. त्याच वेळेला इंद्रा बोलते, सुनबाई खरं सांगायचं तर ही सावनी कधीच बदलू शकत नाही हे आम्हाला पूर्णपणे माहिती होतं, पण आम्ही मात्र तुझ्यावरती विश्वास ठेवला. तेव्हा मुक्ता म्हणते, मम्मी मी खरं सांगू का, सावनी बदलू शकत नाही या गोष्टीवरती माझा सुद्धा विश्वास होता, पण मी जे काही केलं ते फक्त आणि फक्त आदित्यसाठी, आदित्यला या घरात राहण्यासाठी, सागरपासून आदित्य लांब नाही जावं म्हणून मी हे सर्व केलं आणि सावनीला या घरात आणलं. कारण तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे ना, आदित्य फक्त आणि फक्त सावनीचाच ऐकतो आणि सावनी जे बोलेल तेच तो ऐकत असतो. तेव्हा मात्र मुक्ता एकदम शांत होते. त्याच वेळेला सागर म्हणतो, मुक्ता काय झालं? माझ्या मनात जे आलं तेच तुमच्या मनात आलं का? तेव्हा मुक्ता म्हणते, हो सागर, आपण या गोष्टीचा विचारच नाही केला. सागर तुम्हाला कळतंय का आपण किती चुकलोय? तेव्हा मात्र सागर खूपच विचार करत असतो. त्याच वेळेला तिथे सई आलेली असते. सईला एकटीला बघून मुक्ता सईला म्हणते, सई माऊ शाळेतून तू एकटीच आलीस? अगं आदित्य दादा कुठे आहे? तेव्हा मात्र लगेच सई बोलते, आदित्य दादा, आदित्य दादाशी मम्मा बोलते, ती बाहेरच आहे. तेव्हा मात्र सागर खूपच घाबरतो आणि सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता शेवटी सर्व संपलं. खरं सांगायचं तर जे आपल्याला नको होतं तेच होणार. तेवढ्यात मात्र सागर, मुक्ता सगळं कुटुंब बाहेर जायला निघतं. तेवढ्यात आदित्य तिथे येतो आणि आदित्य आल्यानंतर मुक्ता बोलते, आदित्य बाळा बरं झालं तू आलास. तेव्हा मात्र सावनी बोलते, आदित्य जा पटकन, तुझे कपडे पॅक करून घेऊन ये, आपल्याला लवकरात लवकर इथून निघायचं आहे. तेव्हा सागर म्हणतो, आदित्य कुठेही जाणार नाही, आदित्य इथेच राहणार. तेव्हा सावनी बोलते, नाही, आदित्य माझ्या सोबतच राहणार, तो कुठेच जाणार नाही, तो फक्त आणि फक्त त्याच्या मम्मासोबत जाणार. हे ऐकून मात्र सागर आणि मुक्ताला धक्काच बसतो. आदित्य त्याच्या कपड्याची बॅग पॅक करून बाहेर घेऊन येतो आणि तो जात असताना सागरला म्हणतो, पप्पा पप्पा मी खरंच जाऊ? हे ऐकून सागर रडायला लागतो. त्याच वेळेला मुक्ता सागरला म्हणते, सागर धीर धरा. आणि ती आदित्यला हाक मारते आणि आदित्यला म्हणते, आदित्य थांब. तेव्हा मात्र सावनी बोलते, माझ्या मुलाशी बोलायची हिंमत करू नकोस. तेव्हा आदित्य बोलतो, मम्मा एक मिनिट, मला मुक्ता आंटीशी बोलायचं आहे. तेव्हा मात्र सावनी चांगलीच तोंडघशी पडलेली असते. त्याच वेळेला लगेच आदित्य म्हणतो, काय झालं मुक्ता आंटी? तेव्हा मुक्ता म्हणते, आदित्य बाळा मला एका गोष्टीचं उत्तर देशील का? तेव्हा आदित्य बोलतो, बोला ना. त्याच वेळेला लगेच मुक्ता म्हणते, आदित्य बाळा तुझं तुझ्या कोमल आत्यावरती प्रेम आहे? तेव्हा आदित्य बोलतो, हो. तेव्हा मुक्ता म्हणते, तुला तर माहिती आहे तिचं लग्न ठरलं होतं आणि तो मुलगा खूपच घाणेरडा निघाला, तो आपल्या कोमल आत्याला फसवत होता. तेव्हा आदित्य बोलतो, हो, खरं तर मला वाटलं सुद्धा नव्हतं की अभिषेक अंकल असं काही करतील, पण परत जर का अभिषेक अंकल भेटले ना मला तर मी त्यांना जाब विचारणार. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, तुला जाबच विचारायचा आदित्य, तर जाब विचारायचा आहे ना तर तू तुझ्या मम्माला विचार ना. तेव्हा सावनी बोलते, मुक्ता तू काय करतेस कळतंय का तुला? अगं समजतंय का? अगं जरा स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतेस आणि काय नाही ते. तू माझ्या मुलाच्या मनात माझ्याबद्दलच घाणेरडं काहीतरी भरवतेस. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही, आदित्य आता खूप मोठा झालाय आणि त्याला समजलं पाहिजे कोण वाईट कोण नाही ते. तेव्हा मुक्ता म्हणते, तुम्ही जरा गप्प बसाल का सावनी, आता तोंडातून एकही शब्द नाही काढला तर बरं होईल. तेव्हा आदित्य बोलतो, पण मी माझ्या मम्माला का विचारू? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, कारण कोमल आत्याच्या आयुष्यात अभिषेकला जर का कोणी आणलं असेल तर ते तुझ्या मम्मानी. तुझी मम्मा बदलली नाही तर तुझी मम्मा आपल्या घराला उद्ध्वस्त करायला आली आणि तुझ्या मम्माचं हे सर्व कारस्थान मी आज सगळ्यांसमोर आणलं, म्हणूनच ती म्हणूनच ती चेतावले आणि तुला घरातून बाहेर घेऊन चालली. प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र आदित्य सावनीकडे बघतो. त्यावेळेला सावनी बोलते, आदित्य बाळा असं काही नाही, प्लीज समजून घे. असं जर का काही असतं तर मी स्वतः तुला सांगितलं असतं. आदित्य प्लीज प्लीज असं नको करूस. तेव्हा मात्र आदित्य चांगलाच घाबरलेला असतो. त्याच वेळेला लगेच सागर म्हणतो, मी खरंच सांगतोय आदित्य, सावनी जशी दिसते तशी नाही, प्लीज तू समजून घे ना. त्यावेळेला मात्र सावनी मोठ्याने बोलते, बस झालं माझ्या मुलाच्या मनात जे जे भरवताय ते. आता जर का त्याच्या मनात काही भरवलं ना तर बघा, मला नाही वाटत की आदित्य तुमच्या बोलण्यावरती विश्वास ठेवी. त्याचा फक्त आणि फक्त त्याच्या मम्मावरती विश्वास आहे. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, सावनी थांबावं तुम्ही जरा, तुम्ही कशाला एवढी घाई करताय? अहो येणारी वेळच सांगेल ना तुम्हाला आदित्यचा कोणावरती विश्वास आहे ते. तेव्हा मात्र चांगलाच आदित्य गांगरलेला असतो. त्याला काय बोलावं तेच समजत नसतं. शेवटी सावनी आदित्याचा हात धरते आणि त्याला घेऊन जात असते. तेव्हा मुक्ता म्हणते, आदित्य बाळा बघ, विचार कर, तू या घरात राहायला आल्यापासून पप्पा कधी तुझ्याशी वाईट वागलेत का? पप्पांनी कधी तुला काही बोललेत का? बघ ना. तेव्हा मात्र आदित्य थांबतो आणि तो सावनीचा हात सोडत म्हणतो, मम्मा मला तुझ्यासोबत यायचं नाही. माझं पूर्णपणे खात्री आहे की माझे पप्पा आणि मुक्ता आंटी चुकूच शकत नाहीत, त्यांनी काही चुकीचं केलेलं नाही. तेव्हा मात्र सावनी गोंधळते आणि म्हणते, आदित्य बाळा तू असं कसं काय वागू शकतोस? तू तुझ्या मम्मासोबत नाही येणार, तू तुझ्या मम्माला एकटं पाडणार. तेव्हा मात्र आदित्य बोलतो, हो, कारण तू चूक केलेस आणि त्या चुकीची शिक्षा तुला स्वतःला भोगायची आहे आणि त्यासाठी तुला एकटीलाच ती शिक्षा भोगावी लागणार. मी काही केल्या तुझ्यासोबत नाही येणार. आणि तो बॅग घेऊन आतमध्ये घरात निघून जातो. सावनी मोठमोठ्यानी आदित्य आदित्य अशी हाक मारत असते. त्याच वेळेला मुक्ता सावनीला म्हणते, सावनी बस करा, काही झालं तरी आता आदित्य परत येणार नाही, त्यामुळे तुमची ही बडबड आहे ना ती आता बंद करा आणि निघा इथून, आणि परत तुमचं थोबाड सुद्धा आम्हाला दाखवू नका. सावनी मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आदित्यला सुद्धा मी माझ्याकडे घेऊन येईन, आणि बघितलं आदित्य सुद्धा माझ्याकडे आला आणि तेही कायमचा. तेव्हा मात्र सावनी खूपच घाबरते आणि सावनी आदित्य आदित्य अशी हाक मारत असते. त्याच वेळेला सागर सावनीचा हात धरतो आणि तिला फरफटत नेऊन बिल्डिंगच्या बाहेर टाकतो. तेव्हा मात्र सावनी बोलते, तू एक गोष्ट लक्षात ठेव सागर, तू जे करतोयस ना ते चुकीचं करतोयस, याची शिक्षा मात्र तुला भोगावी लागणार आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा आदित्य मुक्ता म्हणते, ते बघू ना आपण, कोण कोणाला शिक्षा देत आहे ते सुद्धा बघू, पण आत्ताच्या आता तुम्ही इथून निघा आणि तुमचं थोबाड सुद्धा आम्हाला दाखवू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सावनी कायमची घरातून तर निघून गेले, पण पुन्हा एकदा मुक्ता आणि सागरला त्रास द्यायला ती परत येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.